नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अमुक एखादा पेशंट जर तमुक एखाद्या औषधानं बरा होत नसेल तर त्या पेशंटला, त्या रोग्याला वाचवण्यासाठी डॉक्टर जसं वारंवार औषध बदलवून देतात, तेच नेमकं फडणवीसांचं आहे. त्यांना काहीही करून आपल्या राज्यात महायुती, विशेषतः भारतीय जनता पक्षमय वातावरण निर्माण करायचं असल्यानं त्यातल्या त्यात वेगळ्या प्रामाणिक लढाऊ कष्टाळू नेत्यांची, नव्या पुढाऱ्यांची त्यांना एक फळी उभारायची असल्यानं ते सतत विविध नेतृत्वावर वेगवेगळे त्या डॉक्टरसारखे प्रयोग करत असतात. आणि जर अमुक एखादा वारंवार प्रयोग करून देखील त्यांच्या मनात ज्या पद्धतीनं ते नेतृत्व असतं ते जर तो घडवून दाखवत नसेल तर ते त्या व्यक्तीला बाजूला करतात. मित्रांनो, मराठवाड्याचे नेते थेट माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकरांचे नातू, माजी आमदार दिलीपराव पाटील निलंगेकर आणि माजी खासदार रुपाताई निलंगेकर यांचे चिरंजीव, अर्थातच सतत 4 वेळा निवडून आलेले आणि माजी मंत्री असलेले संभाजी पाटील निलंगेकर यावेळी त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं आहे. संभाजी पाटील निलंगेकर आणि शरदराव या दोघांमध्ये कमालीचं साम्य आहे. म्हणजे शरद पवार तिकडे केंद्रात मंत्री असताना जर त्यांनी पूर्ण वेळ त्या दिल्लीत राहून राजकारण केलं असतं तर एक दिवस ते नक्कीच या देशाचे पंतप्रधान झाले असते. परंतु घार उडते आकाशी आणि लक्ष तिचं पिल्लांपाशी या पद्धतीनं शरदरावांची भूमिका असायची. म्हणजे इकडे ते सुधाकरराव नाईक काहीतरी लुडबुड करताहेत, मुख्यमंत्री म्हणून त्रासाचे ठरू शकतात, या केवळ संशयातून शरद पवारांनी ती दिल्ली सोडली आणि मुंबईत आले आणि आयुष्यभर राजकीय जीवनाचं वाटोळ करून घेतलं.
निलंगेकरांच्या बाबतीत सुद्धा फारसं वेगळं नाही. वास्तविक याच संभाजी पाटील निलंगेकरांना अख्ख्या मराठवाड्याचं त्यांनी नेतृत्व करावं हे फडणवीसांच्या मनात 100% होतं. पण त्या मराठवाड्याचं नेतृत्व करण्याऐवजी केवळ लातूर जिल्ह्यात संभाजी पाटील निलंगेकर रमले आणि तेथेच आपापसात त्यांनी ज्या पद्धतीनं लढाया कुस्त्या करून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला वीक केलं, थोडक्यात काय तर त्यांचं देखील नेमकं त्या शरद पवार पद्धतीनं झालं. मित्रांनो, एक लक्षात घ्या, माझ्या ओळखीचा एक किराणा दुकानदार होता. त्याचं नुकतंच लग्न झालं होतं. खाली दुकान आणि वर मकान पद्धतीनं तो राहायचा. पण लग्न झाल्यानंतर तो त्या दुकानात त्याचं लक्ष लागत नव्हतं. दुकान तो नोकराच्या भरोश्यावर सोडून द्यायचा आणि वर पलंगावर निघून जायचा. एकदा का त्याचा पलंगाचा आवाज सुरू झाला की नोकर वाटेल तो घोळ घालून पैसे कमवायचा. शेवटी हा दुकानदार रस्त्यावर आला. मित्रांनो, याच पद्धतीनं त्या निलंगेकरांची नेमकी आणि नक्की भूमिका आहे. त्यांनी ज्या ठिकाणी लक्ष घालायला पाहिजे तेथे दुर्लक्ष केलं आणि ज्या ठिकाणी त्यांनी नेमका पक्ष बांधणं गरजेचं होतं तेथे त्यांनी आपापसात विनाकारण भानगडी लावून दिल्या आणि तेथेच निलंगेकर मागे आले आणि मराठवाड्यातलं, विशेषतः लातूर जिल्ह्यातल्या भाजप महायुतीचं फार मोठं नुकसान झालं. लातूर लोकसभा मतदारसंघातून भाजप महायुतीचे सुधाकर शृंगारे पराभूत झाले. त्यांच्या पराभवाची नेमकी कारणं मी शोधून काढली आणि त्यात जेव्हा संभाजी पाटील निलंगेकरांचं नाव अग्रक्रमानं घेतल्या गेलं तेव्हाच माझ्या लक्षात दोन गोष्टी आल्या की येणाऱ्या विधानसभेला संभाजी पाटील निलंगेकर पुन्हा निवडून येणं कठीण आहे आणि चुकून ते जर निवडून आले तर त्यांना 100% महायुतीची सत्ता आल्यास मंत्रिपद मिळणार नाही. दोन्ही अंदाज जवळपास माझे खरे ठरले. म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर विधानसभेला काठावर पास झाले आणि मी जे सांगितलं तेच घडलं.
या संभाजी पाटील निलंगेकरांचा अप्रत्यक्ष विरोध आणि त्यातून सुधाकर शृंगारे यांचा पराभव, त्यांना महायुती सत्तेत आल्यानंतर मंत्रिपदापासून वंचित ठेवण्यात आलं आणि संभाजी पाटील निलंगेकरांनी पक्षांतर्गत विरोध करून आपल्याच पायावर भला मोठा धोंडा नक्कीच मारून घेतला आहे. अर्थात संभाजी पाटील निलंगेकर यांनी जर बेरजेचं राजकारण केलं असतं तर ऐन विधानसभा निवडणुकाच्या तोंडावर सुधाकर शृंगारे भाजपातून बाहेर पडले नसते. पण शृंगारे थेट निलंगेकरांवर नाराज होते आणि त्या रागातूनच ते विधानसभा निवडणुकीच्या तोंडातून पक्षांतर करून मोकळे झाले. मित्रांनो, मराठवाड्यात, लातूर जिल्ह्यात, लातूरच्या आसपासच्या जिल्ह्यांमध्ये लिंगायत आणि बौद्ध समाजाची फार मोठी ताकद आहे. मराठा समाजाच्या तोडीस तोड लिंगायत आणि बौद्ध आहेत. त्यामुळे त्या भागातून हमखास जसे मराठा समाजाचे निवडून येतात तेवढीच ताकद लिंगायत समाजाची आहे आणि बौद्ध समाजाची देखील. पण संभाजी पाटील निलंगेकर यांचा सततचा त्या बौद्धांना विरोध आणि लिंगायत समाजाकडे त्यांचं दुर्लक्ष, त्यातून कदाचित निलंगेकर काठावर पास होत असतील, चार चार वेळा निवडून आले असतील, निवडून येतील. पण ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये फडणवीसांना त्यांच्या पक्षाची झेप घ्यायची आहे ते मात्र काहीसं या दिवसामध्ये कठीण होऊ बसलं आहे. संभाजी पाटील निलंगेकरांना बेरजेचं राजकारण करण्याची फार मोठी गरज आहे. जर त्यांनी वेगळी भूमिका घेतली असती तर त्यांच्याच पक्षाचे विश्वजित अनिल गायकवाड यांना देखील विधानसभेला उमेदवारी मिळाली असती आणि ते निवडून आले असते. कदाचित ते मंत्री झाले असते, राज्यमंत्री झाले असते. त्यातून मला असं वाटतं की निलंगेकरांनी विश्वजित गायकवाडांचा देखील अलगद काटा काढला. संभाजी पाटील निलंगेकरांना राजकीय वारसा आहे.
त्यांच्यात अतिशय उत्तम नेतृत्वाचे गुण आहेत. म्हणजे व्यापक नेतृत्वाचा दृष्टिकोन ठेवून जर त्यांनी यापुढे देखील वाटचाल केली तर पुन्हा एकदा ते मराठवाड्याचे फार मोठे नेते म्हणून राजकीय प्रांत गाजवून सोडतील. पण नेमकं ते घडताना दिसत नाही. आपल्याच पक्षाच्या विरोधात काम करायचं, विशेषतः देवेंद्र फडणवीसांना त्या पश्चिम महाराष्ट्र पद्धतीनं एकेकाळी ज्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मराठवाड्यात अनन्यसाधारण महत्त्व होतं, त्यांच्या दोन्ही पक्षांचं वर्चस्व होतं, फडणवीसांना त्या दोघांनाही राजकीयदृष्ट्या नामशेष करायचं आहे. त्यासाठी नव्या उमेदीच्या नव्या ताकदीच्या नेत्यांची एक वेगळी फळी त्यांना उभी करायची आहे. त्याच प्रयत्नात ते सतत असतात. अशा वेळी किंवा याच भूमिकेतून त्यांनी त्यांच्या लाडक्या संभाजी पाटील निलंगेकर यांना अतिशय जवळ घेतलं, त्यांना मंत्री केलं होतं. पण जो लाडका होता तोच जर फडणवीसांच्या पक्षांतर्गत विरोधकांना गुपचूप जाऊन मिळत असेल तर फडणवीसांच्या ते लक्षात येतं, ते चतुर आहेत. त्यांची माहिती घेण्याची पद्धत शरद पवारांपेक्षा खतरनाक आहे. पवारांना जसं प्रत्येक गोष्ट ठाऊक असायची, त्या पलीकडे दोन पाऊल पुढं ते फडणवीस आहेत. त्यामुळे निलंगेकरांची पक्षांतर्गत विरोधी भूमिका किंवा उगाचच कुठेतरी अधूनमधून त्या फडणवीसांवर दुःख ठेवणं फडणवीसांच्या नेमकं ते लक्षात येतं. वास्तविक जर हेच निलंगेकर आपल्या भूमिकेशी इमान राखून जगले असते, पुढे गेले असते, तर मला असं वाटतं की मराठवाड्याला एक छान नेतृत्व मिळालं असतं. अर्थात अजूनही वेळ गेलेली नाही, कारण शारीरिक क्षमता आणि वय त्यांच्या गाठीशी आहे. चुका होत असतात, त्या चुकांवर पांघरून न घालता त्यांनी आपली चंचल भूमिका बदलणं गरजेचं आहे. यश नक्की आणि नेमकं त्यांच्याकडे चालत येईल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.